एका खेडेगावात एक सुखी कुटुंब राहत होते. त्या कुटुंबात आई, वडील, एक मोठा भाऊ व त्याची पत्नी. अमोल आणि त्याची पत्नी हे एकत्र राहत होते. सकाळी सगळे एकत्र बसून चहा नाश्ता करायचे. अमोलची बायको सगळी कामं सांभाळायची. सकाळी उठून चहा बनवायचा, सगळ्यांसाठी नाश्ता बनवायचा. मग अमोलला ऑफिसला जायचं असतं म्हणून त्याच्यासाठी ऑफिसची सगळी कागदपत्र गोळा करायची, टिफिन बनवायचा. अमोल ऑफिसला गेल्यावर घरची सगळी कामं आटोपायची. असे केल्यावर ती लहान मुलांना शिकवायची. मग संध्याकाळी सगळे घरी आल्यावर सगळ्यांसाठी जेवण बनवणे ही सर्व कामे ती करायची. त्यांचे कुटुंब हसत खेळत असायचे. अमोलला सुरुवातीपासूनच परदेशात जाण्याची खूप इच्छा होती. परदेशात काम करण्याचे त्याचे स्वप्न होते. त्याच्यासाठी पुढील शिक्षणासाठी तो कौटुंबिक व्यवसायासोबतच परदेशात जायचा. जवळपास वर्ष अमोल आपले काम आणि अभ्यास दोन्ही रोज करत होता. एके दिवशी अमोलला एका परदेशी कंपनीची ऑफर आली, ज्यामध्ये अमोलला त्या कंपनीच्या व्यवस्थापकीय संचालक पदासाठी ऑफर आली. हे पाहून अमोलला खूप आनंद झाला आणि त्याच वेळी कुटुंबात एक वेगळाच आनंद झाला. परदेशात नोकरीसाठी जाणारा अमोल परिवारातील पहिला माणूस होता. या आनंदात अमोलने त्याचे कुटुंबीय आणि ऑफिसच्या मित्रांना पार्टी देण्याचे ठरवले आणि अमोलने सर्वांना आमंत्रण दिले. पार्टीचा टाईम संध्याकाळी ठरवला. पार्टीला सुरुवात झाली. तेथे सगळे खूप आनंदात होते. हे पाहून अमोलला खूप आनंद झाला होता आणि त्याची बायको घरची सगळी कामं पाहत होती. सगळ्यांच्या स्वागतापासून ते खाण्यापर्यंत बघत होती. नंतर तेवढ्यात अमोलला एक परदेशी कंपनीचा फोन आला. घरातील आवाजामुळे अमोल कॉलवर बोलण्यासाठी बाहेर गेला. अमोल आधी त्याच्या बॉसचे त्याच्या पदासाठी अभिनंदन करतो, पण नंतर त्याचा बॉस त्याला म्हणतो, अमोल, मला माफ करा, व्यवस्थापकीय संचालक पदावरून काढून टाकून तुम्हाला टीम लीडर बनवले आहे. हे ऐकून अमोलला धक्का बसला आणि तो विचारतो, बॉस, अचानक असे का? व्यवस्थापकीय संचालक झाल्याचा आनंद साजरा करण्यासाठी माझ्या घरी एक पार्टी सुरू आहे आणि आता तुम्ही मला सांगत आहात की मी टीम लीडर होणार आहे. बॉस म्हणाले की हा फक्त माझा निर्णय नाही, सगळ्यांनी सोबत घेतला आहे, मी काही करू शकत नाही. आणि हे ऐकून अमोलने काहीही न बोलता आणि पुढे काहीही न ऐकता कॉल ठेवून दिला. अमोल पूर्ण तुटला होता. आता काय करावं ते समजत नव्हतं. तेवढ्यात अमोलची बायको तेथे येते आणि त्याला जेवायला बोलावते. अमोल बायकोला सांगतो, तुम्ही सगळे जेवा, मी नंतर जेवतो. आता अमोलच्या मनात काय चाललं हे त्याच्या बायकोला कळत नाही. तिला अमोल पुन्हा म्हणू लागला की आज सगळे इथे आहेत, सगळे मिळून जेवू चल. अमोल पुन्हा नकार देतो आणि म्हणतो की त्याला ऑफिसला जायचे आहे, त्याला एक काम आहे, ते तेथे करायचे आहे. हे ऐकून अमोलची बायको विचार करू लागली आणि आज सगळे घरी आहेत, मग काय काम आहे? अचानक तो म्हणाला, कोणाला सांगू नको, सगळे नाराज होतील. तू सगळ्यांना घेऊन जेवू घाल, मी काम करून येतो, मग जेवतो. एवढं बोलून अमोल तेथून निघून जातो. तेव्हा अमोलची बायको म्हणते, तू लवकर काम संपवून ये, मग आपण एकत्र जेवू. अमोल तिच्याकडे बघतो, हो ठीक आहे, मी येतो लवकरच काम संपवून, असं म्हणत निघून जातो. अमोल तिथून निघून थेट दारूच्या दुकानात जातो आणि दारू पिऊ लागतो. आणि इकडे घरातील सर्व लोक आपल्या घरी जातात. तेव्हा अमोलची आई अमोलच्या बायकोला म्हणते, तू जेवून घे, अमोल तिथे जेवला असेल, त्याची वाट बघू नकोस. हे ऐकून अमोलची बायको म्हणाली, तो म्हणाला होता की काम संपवून लवकर येईल आणि मी त्याला सांगितलेही आहे की मी तुझ्यासाठी राहीन, तू आलास तर दोघेही जेवू. हे ऐकून अमोलची आई म्हणाली, ठीक आहे, मी झोपणार आहे. रात्रीचे 4 वाजले होते, पण अमोल घरी आला नव्हता, कॉल उचलत नव्हता. त्याच्या बायकोला काळजी वाटू लागली आणि ती फोन करत होती. मग काही वेळ प्रयत्न करूनही त्याने फोन उचलला नाही म्हणून ऑफिसला फोन केला. तिथे तो ऑफिसला गेला नसल्याचे कळलं. अमोलच्या बायकोला धक्काच बसला. हे ऐकून त्याची बायको अस्वस्थ होऊ लागली आणि तिथे अमोल मद्यपान करत होता. जेव्हा एका वेटरने पाहिलं की तो कित्येक तास सतत मद्यपान करतोय, तेव्हा त्याने मॅनेजरला सांगितले. तेव्हा मॅनेजरने अमोलला सल्ला दिला, सर तुम्ही खूप प्यायलाय आणि रात्री उशीर झालाय, तू घरी जा, तुझे घरचे वाट पाहत असतील. पण अमोल काही ऐकत नव्हता, कारण तो शुद्धीत नव्हता. तो फक्त दारू पित होता आणि काही वेळाने तो तेथे झोपी गेला. मॅनेजरने त्याला तिथे झोपलेले पाहून वेटरला म्हटले, जो मद्यपान करत होता तो एका चांगल्या घरचा वाटतो. एक काम करा, त्याच्या मोबाईलवरून त्याच्या घरी फोन कर आणि त्याच्या घरच्यांना सांग. हे ऐकून वेटरने अमोलच्या खिशातून मोबाईल काढला आणि स्क्रीन ऑन करताच एका नंबरवरून खूप कॉल्स आल्याचे त्याला दिसले. हे पाहून वेटरने त्या नंबरवर कॉल केला आणि इथे अमोलची बायको मोबाईलकडे बघत होती की आता अमोलचा कॉल येईल. तेवढ्यात अमोलचा कॉल येतो आणि ती लगेच उठली आणि न ऐकता बोलू लागली, कुठे आहेस, कसा आहेस, मी इतका वेळ फोन करत होती, तुम्ही का उचलत नाही? तेवढ्यात तिथून आवाज येतो, मॅडम मी वेटर बोलतोय, सरांनी खूप दारू प्यायली आहे म्हणून तो इथे झोपला आहे, तुम्ही या आणि त्याला घेऊन जा. हे ऐकून अमोलच्या बायकोला धक्काच बसला. ती समजू शकली नाही. अमोलच्या पत्नीने वडिलांना आणि अमोलच्या मोठ्या भावाला उठवले आणि त्यांना सांगितले. हे ऐकून सगळेच हादरले आणि त्यांचा मोठा भाऊ त्याला आणायला गेला. थोड्या वेळाने तो अमोलला घेऊन घरी आला आणि त्याला त्याच्या खोलीत घेऊन झोपवले. सकाळ झाली होती. मग अमोलची आई सगळ्यांसाठी चहा बनवायला स्वयंपाकघरात गेली. तेव्हा तिने पाहिले सर्व अन्न पडून आहे. तेव्हाच तिला समजले की सुनेने जेवण केले नाही. रात्रभर ती जागली होती. ती पटकन नाश्ता बनवते आणि त्याच्याकडे घेऊन म्हणाली, मुली तू रात्रभर काही खाल्ले नाहीस, काहीतरी खा आणि विश्रांती घे. हे ऐकून अमोलची बायको म्हणाली, मला भूक नाहीये, तुम्ही सगळे जेवून घ्या आणि अमोलकडे बघू लागली. हे बघून आई तेथून निघून गेली. काही वेळाने अमोलला जाग आली आणि तो घरात असल्याचे त्याला दिसले. मग त्याला सर्व समजले की घरातील सर्वांना कळले आणि कोणीतरी त्याला तेथून घेऊन आले आणि त्याची पत्नी त्याच्यासमोर बसली आहे. त्याने काहीतरी बोलावे की अमोलची बायको त्याने तेथून तनतन करत निघून जाते. हे बघून अमोलला वाटतं की संध्याकाळी तो तिला पटवून देईल. आता तो ऑफिसला जातो असा विचार करून अमोल तयार होण्यास निघतो. तयार होऊन जेव्हा तो हॉलमध्ये येतो तेव्हा त्याला दिसले की संपूर्ण कुटुंब तेथे बसले आहे. मग अमोल सगळ्याकडे जातो आणि सगळ्यांना सगळी हकीकत सांगतो. त्याची पदावरून कशी बदली झाली आणि तो टेन्शनमध्ये दारू पेलो म्हणतो आणि अमोल सर्वांची माफी मागायला लागतो. घरचे लोक त्याला म्हणतात, तू बरोबर नाही केलंस, तुझ्यामुळे तुझी बायको रात्रभर इथे बसून राहिली आणि तुझी येण्याची वाट बघत बसली. तिने आणखी काही खाल्ले नाही आणि तू दारू पीत बसला होतास. हे दिवस पाहण्यासाठी इतकं शिकवलं का? माफी मागायची असेल तर बायकोला विचार. काल तिने दिवसभर काम केलं, ती दिवसभर जेवलीही नाही. रात्री ती तुझ्यासोबत जेवेल या विचाराने. एवढे बोलून सगळे तेथून निघून गेले. अमोलही ऐकून तो पत्नीकडे गेला आणि सॉरी बोलून ऑफिसला निघून गेला. हे बघून त्याच्या बायकोला काही समजले नाही. म्हणजे काय, फक्त एकच माफ करा आणि प्रकरण संपले. ज्याच्यासाठी ती दिवसभर काम करत होती ती त्याच्यासोबत जेवणार याची भूक लागली होती. रोज सकाळी उठून चहा बनवते, नाश्ता टिफिन बनवते. तो माझ्यासाठी खोटे बोलला आणि रात्रभर तिथेच बसून त्याची वाट पाहत होती. हे त्याचं प्रेम होतं का? याला प्रेम म्हणतात का? दिवसभर ती एवढाच विचार करत राहिली. काही वेळाने संध्याकाळ झाली आणि सर्वजण घरी आले. तितक्यात अमोल आला. आई, भूक लागली आहे, जेवण लवकर दे. अमोल जेवणाच्या टेबलवर बसला. मग बाकीचे सगळे आले आणि जेवण सुरू झाले. जेवण झाल्यावर नेहमीप्रमाणे अमोलची बायको जेवायला सर्वात शेवटी बसली. जेवण करून ती तिच्या खोलीत गेली तेव्हा तिला अमोल झोपलेला दिसला. हे बघून तिला आतून राग आला की अमोल इतक्या लवकर सगळ्या गोष्टी कसा विसरू शकतो? त्याची बायको त्या रात्री भुकेने त्याची वाट पाहत होती हे त्याला एकदाही कसे कळले नाही? काय अमोलला मी नसले तरी काही फरक पडतो का? अमोलसाठी ही सर्व सामान्य गोष्ट आहे का? अमोलला खोटं बोलणं आवश्यक होतं का? मला त्याची इतकी गरज नाही का की तो मला सत्य सांगू शकेल? अमोल याआधीही असं खोटं बोलला असेल का? माझ्याशी असं खोटं बोलून तो कित्येक वेळा घरातून निघून गेला असेल? असे अनेक प्रश्न मनात ठेवून ती रात्रभर विचार करत राहिली आणि मग विचार करता करता सकाळ झाली. मग रोजच्याप्रमाणे सगळ्यांसाठी चहा बनवणं, नाश्ता बनवणं, टिफिन देणं ही सगळे कामं ती करू लागली. तिथे अमोल नेहमीप्रमाणे उठला आणि हॉलमध्ये आला आणि बायकोकडून टिफिन मागू लागला. हे बघून बायको विचार करू लागली, एवढ्या लवकर तो विसरला का? त्याला त्या रात्रीचे काही आठवत नाही का? आणि टिफिन दिला आणि सगळे ऑफिसला निघाले. सर्व काम आटोपल्यानंतर अमोलची पत्नी तिच्या खोलीत गेली आणि विचार करू लागली. रोज दुःखी होते.
हे बघून सुद्धा मला कोणी विचारलं नाही एकदाही, काय झालं, एवढं उदास का आहेस? अमोललाही पटलं नाही का कोणी काही बोललं नाही. अचानक उभा राहून तो म्हणाला स्वतःला, जेव्हा माझी इथे कुणाला गरज नसते, जेव्हा अमोल खोटं बोलला आणि दारू प्यायला गेला याची कोणीच पर्वा करत नाही, तेव्हा प्रत्येकजण आपापली कामं पाहतो. पण मी कोणतंही काम न थांबवता रोज हजारो प्रश्न विचारणारी मी काम करते हे कुणीच पाहू शकत नाही. जर असे असेल तर मला इथे राहण्याचा अधिकार नाही. जेव्हा कोणी स्त्रीची काळजी घेत नाही, कोणतीही स्त्रीची काळजी घेत नाही, तेव्हा ती सर्व सोडून खऱ्या मनाने कोणाचे तरी घर दत्तक घेते आणि ते स्वतःचे आहे असे समजून घर सांभाळण्यात आपला सर्व वेळ घालवते आणि त्या बदल्यात उमेदची इच्छा असते की तिला कुटुंबाने तिला पाठिंबा दिला पाहिजे, जेणेकरून तिला पतीने कधीही तिच्याशी खोटे बोलू नये. इतकी अपेक्षा ठेवणे चुकीचे आहे का? आणि मग ती ठरवते की ती यापुढे अशा घरात राहणार नाही जिथे तिचे कौतुक केले जात नाही. असा विचार करून ती आपले सामान बांधू लागते आणि मग ती सर्व सामान घेऊन हॉलमध्ये येते. हे सर्व पाहून अमोलची आई आश्चर्यचकित होते आणि तिला विचारते, काय झालं, सगळं ठीक आहे ना? हे सगळं सामान घेऊन कुठे चालली आहेस? अमोलची बायको म्हणते, मला बरे वाटत नाही, मी काही दिवसासाठी माझ्या आई वडिलांच्या घरी जात आहे. हे ऐकून अमोलच्या आईला कळलं, पण ती आणखी काही बोलणार इतक्यात अमोलची बायको तिथून निघून गेली. हे बघून अमोलच्या आईने लगेच अमोलला फोन करून सर्व काही सांगितले. हे ऐकून अमोलला थोडंसं समजलं की ती त्या दिवशीच्या बोलण्यावर अजूनही रागावलेली आहे. तो आईला म्हणाला, काळजी करू नकोस, भेटायला गेली असेल, मी संध्याकाळी तिला घरी घेऊन येईन. हे ऐकून अमोलने फोन ठेवला आणि आपल्या कामात व्यस्त झाला. संध्याकाळ झाली तेव्हा अमोल ऑफिस सुटला आणि बायकोला आणायला सासरच्या घरी गेला. पण बायकोने यायला नकार दिला आणि म्हणाली, मला थोडा वेळ हवा आहे, मला एकटे राहायचे आहे, मी लवकरात लवकर तिकडे येईल, तू जा. पण असं म्हणत की प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते, ती वेळ निघून गेली तर इच्छा असूनही काहीही करू शकत नाही. असं काहीसं अमोलसोबत घडलं. जेव्हा त्याची बायको घरी होती तेव्हा अमोलने एकदाही ती विचार केला नाही. मी तिच्याशी एकदाही बोलण्याचा विचार केला नव्हता आणि आज ती घरातून निघून गेल्यावर त्याला जाणवलं की तिच्याशी बोलायला हवं होतं. तेव्हा अमोलने बायकोला विचारले, तुला कशाचा राग आहे? मी दारू प्यायली आहे म्हणून नाही. पुढच्या वेळेपासून मी दारू पिणार नाही, मला माफ कर आणि चल घरी. हे ऐकून बायको म्हणाली, नाही, मला वाईट वाटले नाही की तू दारू पिलास. मला वाईट वाटले की तू माझ्याशी खोटे बोललास. तू माझ्याशी खोटे बोललास आणि घर सोडलास. तू एकदाही माझा विचार केला नाहीस. तू याआधी किती खोटे बोलला असेल किंवा भविष्यात किती खोटे बोलशील हे माहीत नाही. हे ऐकून अमोलला राग आला आणि म्हणाला, तू फक्त एका खोट्याबद्दल एवढा मोठा गोंधळ करत आहेस. फक्त खोटं होतं. तू असं म्हणतेस की मी तुला शेवटचं सांगतोय, चल घरी.
जाऊ. माझ्याकडे एवढा वेळ नाही की इथे वारंवार येऊन समजावत राहू. हे ऐकून पत्नी थेट म्हणाली, तुम्ही जाऊ शकता, मी तुम्हाला थांबवलं नाही. जेवण शिजलं आहे आणि जेवल्यानंतर जा. हे ऐकून तो रागाने न जेवता निघून गेला. हे पाहून पत्नी रडू लागली. तिकडे अमोल घरी पोहोचला तेव्हा सर्वजण हॉलमध्ये बसले होते आणि अमोलला पाहताच तेव्हा त्याला विचारू लागले, एकटा आला, तुझी बायको कुठे आहे? हे ऐकून अमोल तो सगळ्यांना काय म्हणाला ते समजू शकले नाही. तरीही ती काही दिवसांनी येईल असे म्हणाला आणि त्यांच्या खोलीत गेला. मग दुसऱ्या दिवशी सकाळी अमोलचे वडील बोलू लागले, सून कुठे आहे? मला अजून चहा नाही आला. हे ऐकून अमोलची आई म्हणाली, सून तुम्ही विसरलात की ती तिच्या माहेरी गेली आहे. हे ऐकून तो थोडा उदास झाला आणि मग काही वेळाने त्याची मोठी सून चहा घेऊन येते. काही वेळाने जेव्हा नाश्त्याची वेळ होते तेव्हा घरात नाश्ता तयार नसतो. काही वेळातच घरातील वातावरण बिघडू लागते. ना कोणाला वेळेवर चहा मिळतो ना कोणाला जेवण वेळेवर मिळते. त्याची मोठी सून नोकरी करायची, मग ती एकटी किती करू शकते? कित्येक काम करून तिच्या ऑफिसला जायची. हे पाहून घरातील सर्व लोक काळजी करू लागले. तिथे अमोलची सगळी कामं, कपडे, लॅपटॉप, पेपर्स ते बायको आणायची. आता ती घरी नाही, मग अमोलला सगळी कामं करावी लागली. त्यामुळे अमोलला काळजी वाटू लागली. वेळ निघून गेली. तिकडे अमोलची बायको तिच्या आईवडिलांची काळजी घेऊ लागली आणि इकडे अमोलचा सुखी संसार हळूहळू तुटत होता. कोणालाच काम करायची सवय नव्हती. आता सगळ्यांना काम करायचं होतं. त्यानंतर अमोलला समजलं की आपण असे जास्त दिवस राहू शकणार नाही. तेव्हा तो पुन्हा आपल्या पत्नीला समजावण्यासाठी सासरच्या घरी गेला. पण पत्नी परत जाण्यास तयार होत नव्हती. ती त्याला म्हणते, माझा आता तुझ्यावर विश्वास नाही, तू खोटा आहेस आणि मी माझे आयुष्य खोट्या माणसाबरोबर घालवणार नाही. त्यामुळे आता जोपर्यंत माझी खात्री होत नाही तोपर्यंत मी त्या घरात येणार नाही. हे ऐकून अमोल म्हणू लागला, आजपर्यंत खोटं बोलून एवढं मोठं बोललं का? तुमच्या आई-वडिलांनी तुम्हाला तुमचा नवरा आणि तुमचे कुटुंब सोडून तुमच्या आई-बापाच्या घरी राहायला शिकवले आहे का? हे तुमचे प्रेम आहे का? एवढं काम मी कोणासाठी करतोय? चला घरी परत जाऊया, असे पुन्हा होणार नाही. पण बायको राजी झाली नाही. तिने सांगितले की जोपर्यंत माझे मन तयार होत नाही तोपर्यंत मी येणार नाही. तू जा आणि हो जेवण आहे ते खाऊन जा. हे ऐकून अमोल त्याच्या घरी निघाला. त्याला पुन्हा परदेशातून फोन आला. तो कॉल उचलतो. मग बॉस त्याला सांगतो, अभिनंदन अमोल, तुमची व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती झाली आहे. अमोल हे ऐकून आनंद झाला नाही आणि बॉसला म्हणाले, सर यावेळेस तुम्ही मला पुन्हा हो म्हणाल का? तुमच्या त्या दिवसामुळे इथे माझे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे आणि तुम्ही मला असे म्हणत आहात. हे ऐकून बॉस म्हणाले, मी अमोलला ओळखत नाही. तुमच्या वैयक्तिक आयुष्यात काय घडले आहे? त्या दिवशी मी म्हणालो की तुमची पोस्ट बदलली जाईल, हे माझ्या एकट्याने नाही, संपूर्ण टीमने ठरवले आहे आणि त्यामागे एक कारण आहे. कारण आहे तुमचा प्रकल्प. तुम्ही दिलेला आम्हाला पूर्ण पाठवलेला नाही, त्यामुळे तुमची पोस्ट बदलावी लागली.
मी तुम्हाला पुढे सांगत होतो की तुम्ही त्यावेळी कॉल डिस्कनेक्ट केला होता. हे ऐकून अमोलने लॅपटॉप उघडला आणि तपासायला सुरुवात केली. तेव्हा त्याला समजले की पार्टीच्या आनंदात त्याने पूर्ण काम उरकले नाही आणि काहीही न पाहता तो बॉसला दिले होते. ते पाहून अमोलने बॉसला सॉरी म्हटले आणि माफी मागितली आणि मग त्या सरांना विचारले, पण आता तुम्ही मला ते पद कसे दिले? मी आधी कोणतेही काम केले नाही, मग आता कसे केले? तेव्हा बॉस म्हणाले, प्रोजेक्टमध्ये जे अर्धे काम राहिले होते ते तुझ्या बायकोने पूर्ण केले आणि मला मेल केले, जे पाहून सर्व टीम मेंबर्स खूप खुश झाले आणि तुला पुन्हा पोस्ट देण्यात आली. हे ऐकून अमोलला धक्काच बसला आणि म्हणाला, धन्यवाद सर, तुमच्याशी मी नंतर बोलून सर. कॉल कट केला आणि अमोल खूप रडायला लागला. रडतच राहिला. ज्या बायकोला ज्याने वेळ दिला नाही तो तिला खोटं बोलून निघून गेला. ती नेहमी घरची कामं करत राहिली, पण एकदाही तिला विचारण्याची गरज वाटली नाही की तू कशी आहेस, काम करेन की विश्रांती घेईन, नंतर करेन. नेहमी तिचा गैरसमज केला. घरातून निघून गेल्यावरही तिला रात्रभर उपाशी ठेवून सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपले काम करून तिने पतीचे काम करणे आवश्यक मानले आणि आपल्या माहेरच्या घरी असतानाही ती आपल्या पतीची कामे करत होती. त्यामुळे तिच्या पतीचे परदेशात जाण्याचे स्वप्न, पद मॅनेजिंग डायरेक्टर तिचे होते. पती आणि त्याच्या कुटुंबाचे स्वप्न पूर्ण झाले. घरी पोहोचल्यावर आईला अमोलच्या डोळ्यात अश्रू दिसले. मग आईने विचारले, काय झालं अमोल, रडतोयस? अमोल म्हणाला की मी आई खूप वाईट आहे, इतका वाईट आहे की मी कोणाशीही, विशेषतः माझ्या पत्नीशी नजर मिळवू शकत नाही. हे ऐकून आई म्हणाली, बेटा, आम्ही स्त्रिया जरी काही बोलत नसलो तरी याचा अर्थ असा नाही की आम्ही माणूस नाही, आम्हाला हृदय नाही, आम्हाला जगण्याचा अधिकार नाही, आम्हाला अधिकार नाही आमची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी. आजपर्यंत तुम्ही कधी तुमच्या बायकोला विचारले आहे की तिला काय आवडते, तिचे काही स्वप्न आहे का, तिची काही अपूर्ण इच्छा आहे का? एकदाही मुलगा तू तुझ्या आईला सांगितलेस, आई आज मला राहू दे, मी काम करेन. बेटा अमोल, सर्व काही पैसा नसतो, सर्व स्वप्ने फक्त तुमचीच नसतात. जो सर्व काही सोडून तुझ्याकडे आला. तुम्ही स्वतः फक्त उंच उडायला शिकू नका, तर तुमच्या कुटुंबालाही उंच उडवायला शिकवा, जे तुमच्यासाठी सर्वस्व सोडून येतात. माझं काय, मी म्हातारी झाले, अजून वेळ आहे, काळजी घ्या. हे ऐकून अमोल आईच्या पाया पडला आणि तिची माफी मागू लागला. त्याच वेळी तिथे उभा असलेला त्याचा मोठा भाऊ आणि वडीलही रडू लागले. म्हणूनच आई अमोलला म्हणाले, उठ बेटा, उठ, जा आणि माझ्या सुनेला काही झालं तरी घेऊन ये, मला तिची खूप आठवण येत आहे. हे ऐकून अमोल बायकोला आणायला सासरी पोहोचला आणि बायको समोर दिसताच रडायला लागला. बायको, काय झालं अमोल, का रडतोयस? तिकडे सर्व काही ठीक आहे का? तुला काही झालंय का? काहीतरी बोल अमोल, मला भीती वाटते. मग अमोल रडत रडत म्हणाला, मागील जन्मात काही चांगलं काम केलं असेल, मग या जन्मात तू भेटली, जी आजही माझ्या आणि माझ्या घरच्याबद्दल विचारते.
तू अशी का आहेस? तू माझ्यावर इतकं प्रेम करतेस, मी तुझ्या प्रेमाला पात्र नाही, मला माफ कर, मला मार. हे ऐकून बायको डोळ्यात पाणी आणत म्हणाली, अमोल, सगळं तुझ्यापासून सुरू होतं आणि तुझ्यावरच संपतं. तू कसा म्हणतोस मला मार, मी मरेन पण तुला काही होऊ देणार नाही. हे ऐकून अमोलने पत्नीला मिठीत घेतले आणि रडू लागला. काही वेळाने बायको म्हणाली, जेवण ठेवले आहे, खा. अमोल जेवायला बसला तेव्हा त्याला दिसले की जे काही तयार आहे ते त्याच्या आवडीचे आहे. हे पाहून तो पुन्हा रडायला लागला आणि विचारू लागला, ही काय बायको आहे? तुला माहीत होतं की मी आज पुन्हा येईल. बायको म्हणाली, नाही, मी रोज तुझ्यासाठी आवडीचे जेवण बनवत राहते, जेणेकरून तू जेव्हा येशील तेव्हा तुझ्या आवडीचे पदार्थ मी तुला खायला घालू शकेल. तू जेव्हा येशील तेव्हा मी तुला जेवण खाऊन जा असे म्हणायचे, पण तू ते कधीही खाल्ले नाही. मग अमोलला समजले की नेहमी बोलण्याचे कारण म्हणजे बायको नेहमी माझ्यासाठी माझ्या आवडीचे जेवण बनवायची. हे विचार करून अमोलचे अश्रू थांबत नव्हते. मग त्याने आपल्या बायकोला आपल्या शेजारी बसवले आणि तिला स्वतःच्या हाताने जेवण दिले आणि नंतर त्याने स्वतः जेवले. हे बघून बायको रडायला लागली आणि काही बोलायला निघताच अमोल तिला गप्प करत म्हणाला, आज शांत हो, मी तुझ्या डोळ्यात एकही अश्रू येऊ देणार नाही. आणि तेथेच बसलो. थोड्या वेळाने बायको म्हणाली, तू घरी जाणार नाहीस? सामान घेऊन खोलीतून बाहेर पडल्यावर ती म्हणाली, चल अमोल, मला आता घरी जायचे आहे, आता मला घेऊन जा तिकडे. हे ऐकून अमोल पटकन उठला आणि गाडीत सामान ठेवले आणि मग बायकोसाठी गाडीचा दरवाजा उघडला आणि तो उघडला आणि म्हणाला, बस. ते दोघे गाडीत बसली आणि अमोलने थोडे पुढे गेल्यावर गाडी थांबवली आणि मग बायकोला बाहेर यायला सांगतो. ती बाहेर येताच तिला अमोल तिथे वडापाव घेताना दिसला. मग दोघेही एकमेकाकडे बघत वडापाव खातात. काही वेळाने दोघे घरी पोहोचले आणि पाहतात की घरातील सर्व सदस्य जागे आहेत. हे पाहून दोघेही खुश झाले. थोड्या वेळाने अमोल आणि त्याचे वडील दोघेही भाऊ सर्वांसमोर म्हणाले, आतापासून प्रत्येक दिवस आणि एकत्र जेवू, एकत्र जेवण बनवू आणि त्या दिवशी तुम्हा सर्वांना विश्रांती घ्यावी लागेल. हे ऐकून सर्वजण हसू लागतात आणि आई दोन्ही पुत्रांच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देते, आज मला पुन्हा माझे कुटुंब मिळाले आहे. अशा प्रकारे अमोलच्या एका खोट्यामुळे तुटण्यावर आलेला अमोलचे हसत खेळता कुटुंब पुन्हा एकत्र आले आणि ही एक स्त्री प्रेमाची शक्ती होती, जी जर तुम्ही समजून घेतली नाही, काळजी घेतली तर तुमचे खेळणे आणि हसणे आयुष्य उद्ध्वस्त होईल. अमोलच्या खोट्या बोलण्याने तुटण्यावर आलेला संसार पुन्हा सुरळीत झाला आणि ते आता आनंदाने राहू लागले. मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.